आणि पाऊस जो आहे तो परतीचा पाऊस यामध्ये मोठा दिसत नाही आहे. त्याचबरोबर पाऊसही प्रचंड मोठ्या प्रमाणात येतोय आणि अशा सध्या जर आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीनं पाऊस जो आहे तो पाऊस या ठिकाणी शांतपणे बरसत आहे आणि हा मला वाटतं यदाकदाचित शेवटचा किंवा परतीचा पाऊस असू शकतो. त्यामुळं या ठिकाणी पहिल्यांदाच पाऊस इतका भयंकर झालेला आहे, त्यामुळे शेतकरी राजांच्या रानातून पाणी निघत नाहीये अशी परिस्थिती असताना सुद्धा पाऊस या ठिकाणी असा बरसतोय आहे. पाऊस जेवढा पडायचा तेवढा पडणारच आहे, त्यामुळं हा परतीचा पाऊस या ठिकाणी अशा पद्धतीनं सध्या पडत आहे. शेतकऱ्यांच्या रानाला पाहिलेला आहे. माढा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात सीना नदीला पूर आला आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा या ठिकाणी मेघराजा दररोज या ठिकाणी हजेरी लावत आहे. परंतु आज दुपारपासून प्रचंड गरम होत होतं आणि हा मेघराजा या ठिकाणी तुफान आपली बॅटिंग या ठिकाणी चालू आहे. शांत पद्धतीने आभाळ एकत्र झालेलं असून या ठिकाणी आपण जर पाहिलं तर कशा पद्धतीने या ठिकाणी टेंभुर्णी शहरामध्ये पडतोय. त्याचबरोबर मला वाटतंय सर्वदूर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस असण्याची शक्यता आहे, कारण आभाळ एक झालेला आहे आणि मेघराजा या ठिकाणी मनसोक्त असा बरसतोय.